नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण खमंग असा कुरकुरीत पातळ पोह्याचा चिवडा कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे पोहे भाजताना काय काळजी घेतली पाहिजे हे सगळं या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बघू शकता की मस्तपैकी असा खमंग kurkurit chivda मी बनवलेला आहे आणि तो बनवायचा कसा काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर महिनाभर चिवडा जो आहे अतिशय कुरकुरीत राहणार, खमंग राहणार. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पोहे जर व्यवस्थित भाजले तर चिवडा जो आहे खमंग कुरकुरीत राहतो. तर मग त्यासाठी काही टिप्स सांगणार आहेत, त्या जर सगळ्या फॉलो केल्या तर महिनाभर चिवडा जो आहे कुरकुरीत राहणार. तर कढईमध्ये इथे मी तेल टाकलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला सुकलेला कांदा जो आहे तो भाजून घ्यायचा, म्हणजे तळून घ्यायचा आहे. तर मी आदल्या दिवशी कांदा जो आहे तो चिरून घेतलेला होता आणि सुकून घेतलेला आहे उन्हामध्ये आणि हा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा फ्राय केल्यानंतर मी इथे खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, जर तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही यामध्ये काही जास्तसुद्धा ॲड करू शकता. तर खोबरेसुद्धा भाजून झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन येईपर्यंतच भाजायचं, गॅसचा फ्लेम लो ठेवायचा म्हणजे हे करपणार नाहीत आणि आपल्याला लवकरच थोडं भाजून झालं की लगेच आपल्याला काढून घ्यायचं ते एका प्लेटमध्ये. तर आता इथे आपल्याला कढीपत्ता जो आहे तो सुद्धा मी सुकून घेतलेला होता, तो आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच तळून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि या तेलामध्ये 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी डाळवा हा जो आहे हाही आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. साधारण 1 ते 2 मिनिट हे पूर्ण फ्राय करून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये आपल्याला 1 चम्मच मोहरी जे आहे ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत लो फ्लेमला आणि फ्राय करून झालेले आहेत. तोपर्यंत आता आपण पोहे आणि मुरमुरे भाजून घेऊयात. सर्वप्रथम इथे मी मुरमुरे भाजून घेणार आहेत. तर मुरमुरे जे आहेत पोह्याच्या चिवड्यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टाकू शकता. इथे मी 1 बाउल साधारण मुरमुरे घेतलेले आहेत आणि हे जर व्यवस्थित भाजले तर चिवडा खुसखुशीत राहतो. मुरमुरे भाजताना एवढे भाजायचे की ते हाताने फोडून पाहायचे, जर क्रिस्पी वाटत असेल तर मग ते गॅस बंद करून द्यायचा. आणि जो आपण मसाला फ्राय करून घेतला होता यामध्ये मी धनेसुद्धा फ्राय करून घेतलेले होते, तेलामधून काढून घेतलेले होते. तर हा मसाला जो आहे थंड होऊ द्यायचा आहे आपल्याला पूर्ण, म्हणजे थंड झाल्यानंतर हा आपल्याला चिवड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बहुतेकदा काय होतं की आपण हाच गरम गरम मसाला बनवतो आणि लगेच चिवड्यामध्ये टाकतो, त्यामुळे चिवडा जो आहे खमंग कुरकुरीत होत नाही. ती झाली पहिली टिप्स. तर मग हा जो मसाला आहे आपण फ्राय करून घेतलेला हा सर्वात पहिले तर 10 मिनिट थंड व्हायला ठेवायचा वेगळा आणि पूर्ण ह्या व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मिक्स केल्यानंतर बाजूला ठेवायचा. यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर मीठ जे आहे तिथे साधारण 2 चम्मच छोटे मीठ टाकून घेतलेले आहेत आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर मीठ तुम्ही चिवड्यात सुद्धा टाकू शकता.
इथे मी मसाल्यात टाकून घेतलेला आहे. मसाला थंड होईपर्यंत आपण आता मस्तपैकी पोहे भाजून घेऊया. पोहे भाजताना त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं, हळद टाकलेली आणि 2 बाउल साधारण पोहे टाकलेले. पोहे थोडे थोडे भाजून घ्यायचे आहेत, जास्त पोहे टाकायचे नाही आहेत. म्हणजे जास्त जर पोहे टाकले तर पोहे व्यवस्थित भाजल्या जात नाही. ही झाली दुसरी टिप्स. आणि पोहे भाजताना सतत परतत राहायचं आहे, थोडाही वेळ याला सोडायचं नाही आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी लो ठेवायचा. जेव्हा आपण पोहे भाजतो जोपर्यंत क्रिस्पी येत नाही तोपर्यंत आपल्याला साधारण भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनिट पोहे लो फ्लेमला भाजून घ्यायचे आहे. एका पातेल्यामध्ये पोहे जे आहेत भाजलेले ते काढून घेतलेले, मुरमुरेसुद्धा भाजून घेतलेले होते आणि जो मसाला थंड करायला ठेवलेला होता आपण, जो कांदा याचा बनवलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. वरून मस्तपैकी हिरवी अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि यामध्ये सोपसुद्धा टाकलेली आहे. तर सोप जे आहे चिवड्यामध्ये अप्रतिम अशी लागते आणि थोडी साखर जी आहे थोडी बारीक करून टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे चिवड्यामध्ये पूर्ण मसाला एकजीव होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित 2 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चिवड्या कुरकुरीत होण्यासाठी काय काळजी घ्यायची, सर्वप्रथम तर पोहे भाजताना काळजी घ्यायची की लो फ्लेमला भाजायचे आणि भाजायची इतपत की जोपर्यंत खुसखुशीत होत नाहीत, कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत. ही झाली पहिली टिप्स त्यामध्ये सांगितलेली. यामध्ये शेवसुद्धा ॲड करून घेतलेली आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मसाला जो आहे तो पूर्ण थंड होऊ द्यायचा, म्हणजे महिनाभर चिवडा जो आहे कुरकुरीत राहणार. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीजसाठी pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.